तर सकाळी गेलेलो होतो आम्ही. तर आता कोमलला दवाखान्यातनं आणलं आहे सलाईन लावून. तर उद्या सुट्टी असते दवाखान्याला. तर डॉक्टरनं आम्हाला सोमवारी बोलावलं आहे, ओ पी डी बंद असते त्यांची. तर दवाखान्यातनं आणल्या आणल्या कोमल का अशी झोपली.
सोमवार मग
आता झोपली म्हणजे आता दुखायच लागलं आहे आता.
नाही हो, मला ताक म्हणजे माझ्या अंगात काय झालंय मला तीच कळत नाही. ती उमरा सुद्धा चढाय नाही मला आज तर.
ताकदच संपली हातातली.
उमरा चढाय नाही, हातच म्हणजे असं दमच धरा नाही उमरा चढवायला पण.
तर दमच धरणा हातसुद्धा, सरकत होती कशी तरी.
माहीनं पाय धरलं आणि ह्यांनी उचलून मला आज आत ठेवलं.
हां, तर आता दोघांनी आम्ही तिला आता आणलंय उचलून.
आणि किती किती प्रयत्न केला ना असा म्हणजे
आणि हो काय तर सरकायची आता म्हणून आता हो काय तर झोपली आहे.
नेटानंही करते मी मस्त, पण माझ्या अंगातलं अवसानच जातंय सगळं.
तर सकाळपासून तिनं काय खाल्लं नाही, चहा पण नव्हता आणि काहीच नव्हतं.
मी चहा पण नाही पिली त्यासाठी.
तर आमचं हो का माही बाळ हो का मम्मीसाठी हो का चहा बनवतं इथं.
दार उघडलंय का हो तिकडं का?
दार उघडलंय की. तर माहीनं मम्मीसाठी हो का मस्त हो का आलं टाकून चहा करायला लागली आहे मम्मीसाठी. तर करते बरं का आमची माही तशी काम, सगळं काम करायला शिकली या. आता सगळं माहीला काम करावं लागतं या. तर मम्मी आजारी आहे म्हटल्यानंतर आता माहीला काय काय करता येतं ते करते. आता वरण भात करणार आहे माही. तर आता बघूया, गोळ्या पण दिल्या डॉक्टरनं.
अहो ती आणाय पाहिजे होतं येताना नारळ पाणी.
तर काय हो, तर आता नारळ पाणी आणायचं जाणार आहे मी आता. नारळ पाणी पाजतो थोडंसं, म्हणजे त्यांना जरा ताकद येईल थोडी. चार पाच नारळ आणतो मी आता, म्हणजे उद्या संध्या सकाळपर्यंत पुरत्याला.
एवढं का राखी साहेब एका रात्रीत पाच नारळ प्यायला? काय झालं दुपार तुम्ही गेला ना रात्री दोन वाजता तुम्ही गेला, उठ मी उठले, त्या बाया आल्या, त्या बायका आल्या आणि त्या म्हणल्या हळूच तिथं पुटपुटत होत्या.
हं, हं,
मी जागीच होते बरं का रातभर, हळूच तिथं पुटपुटत होत्या, जना भाऊ जना भाऊ म्हणत होत्या.
हं.
मग मी कान देऊन ऐकलं, कूलर चालू असल्यामुळे मला काय ऐकायला आलं नाही. मग पुन्हा मग मी तरी म्हणलं त्यांना तेवढ्यात नेटानं तुम्ही इथं घोरत होतात. मग मी म्हणलं त्यांना की कोण पाहिजे तुम्हाला? म्हणल्या जना भाऊ आहे का ग? म्हणल्या दवाखान्यात न्यायचे, म्हणल्या पोटात लय दुखायला लागले पलीकडच्या आमच्या गल्लीतले. आणि मग मी कूलर बंद केला आणि मग पुन्हा नीट आवाज ऐकला, मग ओळखीचा वाटला आवाज. मग मी ह्यांना आवाज दिला, हे उठून गेलं. आणि मला त्रास होत होता पण मी ह्यांना काही बोललेच नाही, कारण की म्हणलं जाऊ दे आता दवाखान्याचा आहे म्हणून बोललेच नाही काय. जे दोन वाजल्यापासून जी उलट्या चालू ती माझ्या पहाटे चार साडेचार वाजूसर तर उलट्याच चालू होत्या, झोपच नव्हती कसलीच. आणि पुन्हा पुन्हा काय झालं, पुन्हा ही हात बधीर व्हायला, ही हात बधीर व्हायला लागला. आता म्हणलं काय करू काय करू काय समजत नव्हतं मलाच. दोन्ही हात अचानकच बधीर व्हायला लागलं. सकाळ आंघोळ केली तर सरकायला सुद्धा अवसान नव्हतं. म्हणजे काल मी चांगली होते, अचानकच असं होतंय मला.
ते रात्रीतच झालं हिला जास्त.
एका रात्रीत झालं जास्त.
काय झालं रात्री, ते आमच्या इथं दोन तीन रिक्षावाले आहे ते, मग ती दोन तीन रिक्षावाले काही गेलीच नाही ती, आणि त्या बाईच्या पोटात लय दुखत होतं.
हम्म लय दुखत होतं त्यांच्या पोटात.
म्हणजे बाई बारा वाजल्यापासून अपदत होती, पोटात दुखतंय म्हणून.
आणि ह्यांना फोन करायचा तर ह्यांनी फोन मी घेऊन गेलं नाही संग.
आणि
आणि बरं फोन करणार मी काय करणार होते एवढ्या रातचं,
ती रिक्षावाले गेलीच नाही ती. मग शेवट पर्याय म्हणून आता माझी रिक्षा होती ना, मग म्हणले तुम्ही याचाला या आशेनं आले म्हणले आम्ही, तर मग मला जावं लागलं, नाही इलाज आता.
हिथं आलते.
आता पण मी गेल्यानंतर परत ह्यांची अपघात जास्त सुरू झाली.
मला परत जास्तच झालं दोन वाजतापासून.
हां, आणि परत मग सकाळनं तर हां सकाळी परत मी साडेचारला म्हणजे दोन वाजता ते आले ते मला बोलवायला.
तुम्ही आला साडेचार वाजता सकाळी. तवेर तवर बाथरूममध्ये गेले पहिल्यांदा, पुन्हा काही जाणंच व्हायना, कारण हातच गळाटलं सगळं पूर्ण, अंगाला घाम सुटला आणि बादलीच घेतली मग.
हं, हं.
हे येऊस तर बा बादलीतच बघत होते मी रात्री.
मग आज तर बघा सकाळपासनं सकाळपासनं ह्या दवाखान्यातच होत्या, आता आले त्या. आता माहीनं आमच्या चहा केलाय आता मग
नाही मी करते भात, ही करते की भात करते वरण
आता भात आणि वरण माही करल आता. मग त्या थोड्या खातेल्या, तर गोळ्या दिल्या त्या डॉक्टरनं,
नाही करते बाई मी आपलं. मी इथं घरात ती बाहेर कशाला उभं.
तर गोळ्या खावा लागत्या आता.
खूप मस्त उठायचा प्रयत्न करते, सगळं करते, डोळ्यावरची झापड बाजूला काढते, पण काहीच होई नाही.
हं.
सगळं डोळ्यावर झापड येते सारखी, आणि असं उठलं की सगळं हे डोक्या मेंदूपासून सगळं गळाटल्यावानीच झालंय असं.
तर आता उद्या सुट्टी असल्यामुळं मी सुई काढायला लावली बरं का, कारण आता ह्यांना हातावर तर अवसानाचं न राहिल्यासारखं झालं आहे, त्यामुळं सुई काढायला लावली. म्हणलं सोमवारी परत दुसरी टाका म्हणलं तर ठीक आहे म्हणजे काढतो म्हणजे, मग ती सुई काढूनच आणली मी.
चहा बघा.
तर आता आमची पोरगी बघा छान पे केलाय, मम्मीला आणि तिलाच केलाय फक्त, मला काय केलेला दिसत नाही वाटतं.
हम्म केला
दोघी पुरताच केलेला दिसतो या.
कसा करेल का ती बरं तरी.
नाही तिला आवडत नाही वाटतंय असं वाटतंय. चहा दोनच कप हजार केलाय तिनं,
माईक चहा किती कप केला ग
दोनच कप केलाय. तर बघा चहा घेऊन आली बरं का. लय माझं बाळ दादू लय हुशार आहे बरं का. बघा आणला बरं का तिला मम्मीला चहा बघा वाटून आणलाय.
बाई? दोनच कप केलाय मी. मग थोडा थोडा घ्या ह्यातला ओतून तुम्हाला.
बरं कप आण दुसरा तुला देतो मी, आपण अर्धा अर्धा पिऊ. हो
मग पाणी वाटायचं बाई त्यात थोडं. मग अजून एक कप ओतायचं पाणी.
बरं आण.
मग
बरं तूच पी, तुम्ही दोघी प्या, मी नको मला नको बा.
नको प्या चहा. माय माय मी नाही चहा पिणार, माझ्या उलट्या लय होत्या पुन्हा. चहा नाही मी लय पित, थोडासा दे मग.
बरं तिला लय द्यायचा नाही, थोडा उगी एक घोट द्यायचा आहे फक्त. ते तोंडाला चव नाही त्यांच्या, त्यामुळं आता एक कप द्यावा लागेल, एक घोट.
हम्म हो
तो पण उठायसुद्धा या नाही त्यांना आता, हातावर भारच जाय नाही त्यांचा, कसला सहनच व्हाय नाही काय.
उठायला मला येईना जावं असं सगळं अंधारे आल्यावर झालं.
तर सगळ्यांनी व्हिडिओ बघा आणि पहा सगळ्यांनी, तेवढेच आम्हाला मदत होईल जेणेकरून.
सगळे
तर आता हा काही मागाचं म्हणजे मागाच्या व्हिडिओमध्येच मी सांगितलं आहे, पायाचं दुखणं कमी झालं, आता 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 हाताकडंच आलं आहे बघा दुखणं.
चांगले असल्यावर मी अजिबात एक सेकंद सुद्धा नाही करत. माही ती राहू दे, तांदूळ नीट करावं लागते. पायाचं कमी झालं, इकडचं सुरू झालंय.
अवघडच परिस्थिती झाली माझी तर. एक एक नीट कराय बघतोय तर दुसरंच काहीतरी दुसरंच उद्भवतंय काहीतरी लगेच.
आणि हवस नाही बाई, मला सुद्धा हवस नाही सारखं त्या दवाखान्यात जाऊन बसायचं. नको, टाळलं होतं मी लई दवाखाना पण.
आणि दवाखाना शक्यतो आम्ही टाळायचा प्रयत्न करतोय, पण काय समोरच येतो या.
ए चल की कप घेऊन या.
बायका पान. तर हा का माहीनं आमच्या चहा केलाय, तर या चहा प्यायला. तर आता कोमलला एकच घोट देतोय चहा, लय चहा पाजायचा नाही.
मला प्लेट आण छोटी, नाहीतर कप आण. चल ती राहू दे, मी करते भात.
तर हा का एवढी अवस्था बेकार झाली तरी आईला लेकीची माया येतेच की.
सकाळपासून काहीच नाही खाल्लं हो.
हो लेकीची मायाची येते या. पण आता तिघं पण सकाळपासून आम्ही खाल्लंच नाही, फक्त माहीला आम्ही माहीला आम्ही थोडंसं
मी केला असता स्वयंपाक, जीवावर टाकून पण केला असता. काल सुद्धा मी स्वयंपाक करून ठेवला होता. ह्या दोघांनी काय सुद्धा खाल्लं नाही, खाल्लंच नाही ह्या दोघांनी.
तिच्या आवडता पदार्थ चारलाय.
चपात्या हाय अशा आहे त्या.